रामकृष्ण हरी. मी धर्मराज महाराज हांडे. काही दिवसापूर्वी नरेगाव इथं कृष्णजन्माचं कीर्तन चालू असताना सकल मराठा या विषयावरती मी एक अर्धा मिनटाचा विषय बोललो होतो, माझं एक मनोगत म्हणून. राजकारणी लोकांनी या आरक्षणाचं काय करतील, जे अण्णा हजारेंचं केलं असंच करून टाकायला बसलेत, असा माझ्या मनाचा एक अंतःकरणातला भाव होता. परंतु त्या शब्दाचा विपर्यास झाल्यामुळे माझा हेतू जरांगे पाटलांना दुखवण्याचा नव्हता, सकल मराठाला दुखवण्याचा नव्हता, कारण मी एक जातीवंत मराठा आहे, एक वारकरी मराठा आहे. त्यामुळं माझा तो मनातला हेतू नव्हता. हेतू पुरस्सर मी काही बोललेलो नाही. जर कुणाचं अंतःकरण दुखवलं असेल सकल मराठा समाजातील काही कार्यकर्त्यांचं किंवा इतरांचं, तर मी एक वारकरी या नात्याने मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कुणीही अति विषयाचा गैरसमज करू नये. मी सकल मराठा मोर्चाच्या पूर्ण बाजूने आहे, कारण की 18 पगड जातीचा उद्धार व्हावा हे जरांगे पाटलांचा असणारा उद्देश हा माझ्या मनालासुद्धा चांगला भावलेला आहे. आणि इतर त्यावेळेस मोर्चांमध्ये मी स्वतः भाग घेऊन हा विषय बोललेलो आहे किंवा जरांगे पाटलांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं कुणीही त्या बाबतीत गैरसमज करू नये. पुनश्च एकदा दिलगिरी व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय.